नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला व्हेज मंच्युरीयन घरी कसं बनवायचं ते दाखवणार आहे. व्हेज मंच्युरीयन करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. एक मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे. कोबी किसून घेऊन मोजून घेतलेला आहे. हा कोबीचा किस 2 वाट्या आहे. 1 वाटी किसलेलं गाजर, 2 ढोबळी मिरची एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. तेल, 1.25 वाटी मैदा, 4 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे कांद्याची पात, 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत, 1 टीस्पून मिरे पावडर आणि मीठ चवीनुसार. एका भांड्यामध्ये किसलेलं गाजर, किसलेला कोबी, बारीक चिरून घेतलेली ढोबळी मिरची, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कांद्याची पात, 1 चमचा तेल, काळे मिरे पावडर, मैदा, कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार मीठ घालून हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ घातल्यामुळे भाज्यांना पाणी सुटेल, त्यामुळे याच्यात पाणी घालायची अजिबात गरज पडणार नाहीये. जर पाणी घातलंच तर मिश्रणाचे व्यवस्थित बॉल्स करता येणार नाहीयेत. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता याचे आपण बॉल्स करून घेऊयात. मिश्रण हाताला चिटकतं म्हणून थोडंसं तेल लावून घेऊया आणि याचे लिंबूच्या आकाराचे बॉल्स करून घेऊयात. मंचुरियनचे बॉल्स तळण्यासाठी तयार झालेले आहे. गॅसच्या मध्यम आचेवर अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल कडकडीत गरम झालेले आहे. 4 ते 5 मंचुरियनचे बॉल्स घालूया. मंचुरियनचे बॉल्स तेलात तळायला घातल्यानंतर लगेच पलटायचे नाहीयेत, त्यांना तेलामध्ये थोडंसं सेट होऊन द्यायचं आहे आणि मगच पलटून घ्यायचं आहे. जर पलटायची गडबड केली तर मिश्रण तेलामध्ये सुटेल. 3 ते 4 मिनिटे झालेले आहेत. बॉल्स तेलामध्ये नीट सेट झालेले आहेत. पलटून घेऊया. 1 ते 2 मिनिटे झाल्यानंतर मंचुरियन्स बॉल सर्व बाजूने छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून झालेले आहेत. एका चाळणीमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने शिल्लक मिश्रणाचे बॉल्स करून तळून घ्यायचे आहेत. सर्व मिश्रणांचे मंचुरियन्स तयार करून झालेले आहेत. मंचुरियन बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसूद असे झालेले आहेत. आता आपण मसाल्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. एक मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. एक ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. 2 चमचे कांद्याची पात, 2 हिरव्या मिरच्या लांबट अशा चिरून त्याचे 2 हिस्स्यात काप करून घेतलेले आहेत. 5 ते 6 लसूण पाकळ्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहे. पाव इंच आले एकदम बारीक चिरून घेतलेलं आहे. 1 चमचा रेड चिली सॉस, 2 चमचे सोया सॉस, 2 चमचे टोमॅटो केचप आणि तेल.
गॅसच्या मोठ्या आचेवर कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये कांदा, ढोबळी मिरची, मिरचीचे तुकडे, आले, लसूण, कांद्याची पात घालूया. घातलेल्या या भाज्या आपल्याला क्रंचीज ठेवायच्या असल्यामुळे गॅसच्या मोठ्या आचेवर 1 ते 2 मिनिट भाजून घेऊया. भाज्या थोड्या भाजून झालेल्या आहेत. याच्यामध्ये soya sauce, chilli sauce, tomato ketchup घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यात तळलेले मंचुरियनचे बॉल्स घालूया. आपण जे सॉस घेतलेलं आहे त्यामध्ये बऱ्यापैकी मीठ असतं म्हणून मीठ घातलेलं नाहीये. हवं असल्यास तुम्ही मीठ घालू शकता. मंचुरियनचे बॉल्स व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला सर्व मंचुरियन बॉल्सना व्यवस्थित लागलेला आहे. गॅस बंद करूया. गरम गरम व्हेज मंचुरियन खाण्यासाठी तयार झालेला आहे. आजची ही व्हेज मंचुरियनची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल. धन्यवाद.